माझं नाव साक्षी गणेश अहिरे, हिचं अक्षरा राजू कांबळे. माझ्या प्रोजेक्टचं नाव ओव्हरलोड ट्रक डिटेक्शन आहे. ते हे काम करतं की लोक जेव्हा स्वतः गाडीवरती जास्त सामान आणि किंवा साहित्य नेतात तर गाडीचा ॲक्सिडेंट पण होतो आणि रस्त्यावरचं पण नुकसान होतं. तर ते होऊ नये म्हणून मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. लोड सेल आहे, लिथियमची बॅटरी आहे, बझर आहे, रेग्युलेटर आहे, रिले आहे, 4 टायर्स यूज केले, LCD आहे, ESP32 use केलेला आहे आणि स्क्रू पण यूज केलेले आहेत. तर याचं हे वर्किंग काय करतं, जेव्हा लिमिटेड सामान असेल तर ती गाडी घेऊन जाईल आणि जेव्हा ओव्हरलोड असेल तर तेव्हा ती गाडी घेऊन जाणार नाही, because पुढे जाऊन ॲक्सिडेंट होऊ शकतो, रस्त्याचं नुकसान पण होऊ शकतं, म्हणून गाडी पुढे जाणार नाही. हे लिमिटेड सामान आहे, इथे वेट दिसतं 375, ओव्हरलोड झालं हे 592 आणि हे अर्धा अर्धा किलोपर्यंतच वेट मॅक्झिमम हे करू शकतं. आणि ओव्हरलोड झालं की गाडी एकाच ठिकाणी स्टॉप होईल, पुढे जाणार नाही. इंडिकेट होईल बजर, गाडी पुढे जाणार नाही. नाही आणि वेट जास्त झालंय, इथे वेट दिसतं LCD मध्ये.
सेन्सर काय करेल की समोर एक IR sensor नावाचं एक सेन्सर जोडलेलं आहे. सेन्सर काय करेल, समोर एखादी जो ऑब्जेक्ट आलं तर ऑटोमॅटिक ही ट्रेन वर्क करायचं थांबेल, त्याच्यामुळे जी होणारी जीवितहानी ते वाचतील. आपण इथे समोर ऑब्जेक्ट ठेवलेलं आहे, ते ऑब्जेक्ट समोर आहे म्हणून ही ट्रेन ऑटोमॅटिक तिथे जाऊन थांबून जाईल आणि ऑब्जेक्ट आपण परत काढली ती ऑटोमॅटिक चालायला लागेल. याच्यामुळे काय होईल की